मित्रांनो, आपल्या देशाचा जो व्यापार आहे तर तो व्यापार हा पूर्वीपासूनच हा अरबस्थानाशी चालत आलेला होता. कारण हिंदू हिंदुस्थान हा सुजलाम सुफलाम देश पूर्वीपासूनच होता. त्यामुळे अनेक देशातील व्यापारी आपल्या देशात येत असत. तसंच अरबांचे व्यापारीसुद्धा आपल्या देशामध्ये येऊन काय करत असत, इथं व्यापार करत होते. परंतु एक वेळ असं झालं की या सिंध प्रांतामध्ये जे दाहीर राजा म्हणजेच हा राजा जो होता तर तो होता हिंदू होता, त्यांच्या प्रांतातली ही गोष्ट आहे. तर त्या सिंधू नदीच्या तटाशी म्हणजेच सिंधू नदीच्या किनाऱ्यावर जे काही तिथं अरबांचे जहाजं व्यापारी करत होते तर तो सिंहलदीप समूह जे आहे तर त्या सिंहलदीप समूहापासून बगदादकडे जाणारा जो काही रस्ता होता तर त्या मार्गावर ह्या अरबांची जहाजे जी आहेत तर ही जे काही समुद्री चाचे असतात तर ह्या चाच्यांनी लुटली. आणि ही घटना ही सिंध प्रांतामध्ये घडल्यामुळं दाहीर राजाला दाहीर राजाच्या प्रदेशात घडल्यामुळं याबाबतची तक्रार व्यापाऱ्यांनी बगदादच्या खलिफाकडे केली. आणि खलिफा काय म्हणाला, खलिफाने एक आदेश काढला दाहीर राजाकडं आणि त्यांनी सांगितलं की आमच्या व्यापाऱ्यांची जहाजं जी आहेत तर ती तुमच्या राज्यामध्ये चाचे लोकांनी लुटलेली आहेत, तर त्यांची तुम्ही काय करा, नुकसान भरपाई द्या. परंतु दाहीर राजाने साफपणे नाकार दिला आणि त्यांची मागणी ही फेटाळून लावली. तेव्हा खलिफाला खूप राग आला आणि त्या खलिफानं असं ठरवलं की आपण या दाहीर राजाला धडा शिकवला पाहिजे. म्हणून त्याने आपला जावई महंमद बिन कासिम या सिंध प्रांतावर आक्रमण करण्यासाठी पाठवले. ही घटना आहे इसवी सनाच्या सातशे अकरामधली. प्रथम त्यानं काय केलं मग, त्या सिंध प्रांतामध्ये जे देवल बंदर होतं तर त्या देवल बंदरावर आक्रमण केलं. परंतु महंमद काशिमच्या सैन्याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिकार केला. दाहीर राजाचं जे सैन्य होतं तर यांचं सैन्य खूप प्रबळ होतं, यांनी चांगल्या पद्धतीने त्यांना प्रतिकार केला, त्यांना कोणत्याही प्रकारचं जुमानलं नाही. त्यामुळे महंमद काशिमला काशिमचा सेनापती जे आहेत तर या सेनापतीनं विचार केला की आपण कोणत्या पद्धतीनं हे युद्ध जिंकलं पाहिजे. मग त्यानं कूटनीतीचा वापर केला. मग त्या देवल बंदरामध्ये जे काही मंदिर होतं तर त्या मंदिराच्या पुजाऱ्याला तो भेटला आणि त्यांनी विचारलं की बाबा रे, तू मला सांग की आमच्याकडे अत्याधुनिक शस्त्रास्त्र असून देखील याच्यामध्ये आम्हाला विजय मिळत नाही आणि ही इथली जी जनता आहे तर ही जनता, इथले सैन्य हे खूप जोमाने लढत आहे, सामान्य लोकसुद्धा याच्यामध्ये भाग घेत आहे. तर या आणि हिरिरीने त्याच्यामध्ये या सर्व शत्रूच्या सैन्याला जे आहे तर ते तोंड देत आहे. तर याचं मूळ कारण काय आहे? तर पुजाऱ्यांनी पुजारी त्यांना म्हणजे दोघांचे सल्लामसलत झाल्याच्यानंतर पुजारी त्याला फुटला, म्हणजेच तो त्याच्याशी आपल्या देशाशी त्यांनी हिंदुस्थानाशी पुजाऱ्याने फंद फितुरी केली आणि त्यांनी सांगितलं की आमचा राजा, आमची प्रजा आणि इथलं जे सैन्य आहे तर हे सैन्य फक्त इथल्या देवावर आणि धर्मावर विश्वास ठेवणारं आहे. जोपर्यंत या मंदिराच्या मंदिरावर जी काही समजा पताका लावलेली आहे तर ही ध्वज पता ध्वज पताका फडकत आहे तोपर्यंत हे सैन्य इथला राजा कोणीही माघार घेत नाहीत किंवा त्यांना कोणीही हरवू शकत नाहीत. परंतु तुम्ही जर समजा या मंदिरावरची जर ध्वजपताका जर पाडली तर ही लोकं तुमच्याशी शरण आल्याशिवाय राहणार नाहीत. तर मग ही गोष्ट सांगितल्यामुळं पुजाऱ्याला त्यानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये धनद्रव्य दिलं आणि मग त्यांनी सुरुवात केली युद्धाला की मोहम्मद काशिमचं जे सैन्य आहे तर या काशिमच्या सैन्यानं एका भडीमार यंत्राचा म्हणजेच ज्यांना की दगडं फेकले जात होते त्याचा वापर केला आणि तो वापर जे केला तर तो शिखराच्या दिशेने केला. मग त्यांनी त्या मंदिराचं शिखर पाडलं. शिखर पाडल्याच्यानंतर तो ध्वज पडला आणि या हिंदू सैनिकाचा आणि या जे जनतेचा आणि राजाचा सुद्धा जो विश्वास होता की जोपर्यंत देव आपल्या पाठीशी आहे तोपर्यंत आपलं कोणीही काही वाकडं करू शकत नाही. परंतु आता ही जे समजा ध्वज पडलेला आहे आपला, तर याचा अर्थ आपल्या बाजूनं देव नाही सध्या, किंवा आता आपण आपलं काही खरं नाही असं समज होऊन ते सैन्य जे आहे तर ते सैन्य सैरावैरा पळू लागले की आता आपला पराभव होणार आहे, मग याच्याशी आपण सामना करू शकत नाहीत. आणि मोहम्मद काशिमनं ही ज्यावेळेस बघितलं की हे सैन्य सैरावैरा पळत आहे त्यावेळेस त्यांनी त्या सैन्याला आदेश दिला की या सर्व लोकांना तुम्ही काय करा, यांची कत्तल करून टाका. आणि या कत्तलीतून त्यांनी जवळपास म्हणजे तीन दिवस सारखी कत्तल चालू होती. आणि या कत्तलीतून कोण वाचले, या कत्तलीचा वणवा जे चालू झाला होता याच्यातून फक्त वाचले तेच लोक ज्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला. म्हणजे त्यांनी सांगितलं तुम्ही जर इस्लाम धर्म स्वीकारत असाल तर आम्ही तुमची कत्तल करणार नाही. मग अशा पद्धतीनं हा मोहम्मद बिन काशिम जे आहे तर मोहम्मद बिन काशिमला पहिल्या युद्धामध्ये यश मिळालं. परंतु ह्या यशामागे त्याचा तो शूरवीर होता, पराक्रमी होता अशातली बिलकुल कोणतीच बाब नाही. तर त्यांनी त्यांनी येथील पुजाऱ्याला फितुरी केली आणि ही जी फितुरी आहे ही फंद फितुरी ही आपल्या देशाला लागलेली एक कीड आहे की ही आपल्या देशातल्या लोकांची एक प्रवृत्ती आहे की आपलाच आपण कशापासून आपला घात होतो त्या गोष्टी सहजपणे किंवा कोणी काही जर त्या बदल्यात देणार असेल तर त्यांना हे लोक सांगतात. जर असं तो जर समजा पुजारी जर फंदफितूर झाला नसता तर महंमद बिन काशिमला कदापिही हा विजय मिळाला नसता. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ही कमेंट करून कमेंटमध्ये तुम्ही लिहून पाठवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. Thanks for watching.